सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय हा रमाला बोलतो की आवरलं का तुझं? तर अक्षय बोलतो की हो. तर अक्षय सांगतो की मग आतमध्ये तर काय करते, बाहेर तर ये. तर इकडे रमाकडनं शॉवर हा चालू झालेला असतो. तर ती बोलते की तुम्ही आतमध्ये या आणि बघा ना किती मस्त शॉवर चालू येते. तर इकडे लगेच अक्षय हा आतमध्ये येतो आणि बोलते की अगं रमा, हा शॉवर चालू आहे, पाऊस नाही पडत आहे कोणचा, तू डोक्यावर पडली आहे का? तर अक्षय हा शॉवर बंद करणार तेवढ्यात रमा ही त्याचा हात पकडते आणि त्याला पण भिजवते आणि बोलते की शॉवर का बंद करताय, शॉवर नाही हा तसा, पण हा पाऊस आहे, का बंद करताय, थांबा की जरा. तर इकडे ती अक्षयला भिजवते, ते अक्षय हा ओरडू लागतो. तर इकडे अक्षय सांगतो की अगं तुला काही कळतं का नाही, मला भिजवले आणि एकतर आप एवढं लक्षात ठेव की आपल्या घरात बारशाचा कार्यक्रम आहे, जर कोणी आलं नाही इथे तर आपल्याला पकडलं ना तर प्रॉब्लेम होईल खूप. तर इकडे लगेच रमा सांगते की येऊ देत ना मग, तसं पण ना मला आता तुमच्यावर प्रेम होतं आहे पण तुम्हाला ते समजतच नाही. तर इकडे अक्षय हा रमाला सांगतो की आता तुला शॉवरखाली उभा राहायचं आहे ना, मग राहा तू. तर इकडे तिला शॉवरखाली उभा करतो आणि मनातल्या मनात बोलतो की एका पर्सनाईला शॉवरखाली उभं केलं ना हिची नशा तरी उतरेल म्हणजे. तर इकडे लगेच शॉवरखाली असताना इकडे रमा ही त्याच्या मिठीत जाते. तर इकडे अक्षय सांगतो की बरं चल ना यार रमा. तर रमा सांगते मी काय केलं आहे पण काय झालं आहे सांगा. तर अक्षय सांगतो की तू ना काहीच नाही केलेलं पण तरी देखील तू चल, अगं आपल्या घरात बारशे आहे यार, तू काहीतरी समजून घे आणि तू बाहेर जाऊ ना थोडी पड. तर इकडे रमा सांगते की मी का पडू, मी काही केलं आहे का नाही ना, मग मी इथंच राहणार शॉवरखाली. तर इकडे हॉलमध्ये हा अभि येतो. तर अभि सांगतो की काका काय झालंय? तर इकडे लगेच शशिकांत सांगतो की अरे अभि, तू पण यांच्यासारखाच यांच्या गोलमडीत फसला की काय, ती माझी नात आहे, मग नाव कसं युनिक हवं ना, आणि हे असं अर्था नाव काय ठेवलं आहे तुम्ही, मला तर वाटतंय माझ्यासाठी ना माझ्या नातीचं नाव लक्ष्मी, सरस्वती, वृंदा, यमुना, गंगा असे नावं ठेवायला हवेत. तर इकडे ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. तर इकडे आरती सांगते की हो काका, पण असे आता असे नावे असल्या जनरेशनमध्ये कोणी ठेवत नाही ना. तर लगेच इकडे शशिकांत सांगतो की मग तू वेडी आहे ना गं, काही समजतं का तुला, हे कोणी ठेवत नाही म्हणूनच ते युनिक झालेत ना गं. तर इकडे अभि सांगतो की हो काका, पण आता हे नाव मुलीला पण सूट व्हायला हवं ना, मग ते सूट झालं मग आम्ही ते ठेवलं. तर इकडे शशिकांत सांगतो की सूट नाही होते ना, मग सगळ्यांनी एकत्र मिळून ठेवायचं ना, तुम्ही मला गंडून ठेवलं ना ते ना. तर इकडे शशिकांतचा आरडाओरडा ऐकून रमाकांत सांगतो की अरे तू प्लीज आता गप्प बस ना, काही तुझा तमाशा लावले, आता पाहुणे येतील तर लगेच तुझा तमाशा देखील सुरू. तर लगेच इकडे शशिकांत सांगतो की म्हणजे मी तमाशा करतोय की वा बारक्या, मला तर आता असं वाटतंय ना तुला बारक्या म्हणायची पण लाज वाटते. तर इकडे अभि सांगतो की हो पण आता जाऊ द्या ना, ठरवलंय सगळ्यांनी नाव आणि ठेवलं पण आहे, पाहुणे पण येतील आता, मग आता कशाला. तर शशिकांत सांगतो की त्याचं काही मला घेणं देणं नाही आहे, तरी कोणी जरी आलं ना तरी त्यांना पण कळू देत ना की या घरात या आजोबाला किती किंमत आहे ते. तर इकडे अक्षय हा रमाला सांगतो की इथे नेकलेस काढून ठेवला आहे, आता तू तो घाल आणि तू आता पड, मी थोड्या वेळाने आलो की मग आवरतो, आता वेळ आहे. तर लगेच इकडे आतमध्ये शशिकांतचा आवाज बघून इकडे अक्षय हा बाहेर निघून जातो. तर इकडे बाहेर आल्यानंतर अक्षय हा शशिकांतला सांगतो की काय शशिकांत मुकादम काय चाललंय? तर शशिकांत सांगतो की अरे बछड्या बघ ना इथे काय कॉमेडी नाव ठेवलं यांनी, बदलायला हवं हे नाव. तर इकडे अक्षय सांगतो की काय संबंध आहे तुमचा? तर शशिकांत सांगतो की काय संबंध म्हणजे मी आजोबा आहे, माझ्या नाते आहे ती. तर इकडे लगेच अक्षय हा सांगतो की हे लक्षात ठेवा की ती माझी पुतणी आहे आणि ना तुम्हाला जेव्हा तुम्ही तमाशा तो करता तुम्ही तो करतातच ना, मग आता करायचं नाही या, याद राखा. तर इकडे अक्षयचं बोलणं ऐकून इकडे सीमा आणि अभि हा त्याच्याकडेच बघत असतो आणि त्यांना देखील धक्का बसलेला असतो. तर इकडे सीमा सांगते अरे तू तरी गप्प बस. तर अक्षय सांगतो की नाही आई, ह्यांचं ना रोजचंच आहे, कारण यांना जर आपण काही सांगायला गेलं ना तेच आपल्या अंगठी येतं, म्हणून ना जाऊ दे आपण त्यांच्यासाठी ना इथे सोहळा कॅन्सल करूयात, बाहेर कुठेतरी हॉल घेऊयात आणि तिकडे आपण हे बारसं करूयात, बसा यांना इथे बोंबलतच. तर त्याची ती भाषा ऐकून इकडे शशिकांत सांगतो की वा बछड्या, तू मला असं बोलला ना सगळ्यांपुढे, बरोबर आहे ना, सगळी सत्ता तुझ्याकडे गेली म्हणून. तर इकडे शशिकांत सांगतो की बरोबर आहे तुझं देखील, ह्या म्हाताऱ्या माणसांनी बाहेरच थांबलेलं बरं आहे. आणि शशिकांत हा तिथून निघून जातो. तर शशिकांत गेल्यानंतर सीमा सांगते की काय गरज होती बोलायची. तर अक्षय सांगतो की आई तू तर समजून घ्या गं, बरं एखाद्या त्यांनी स्वतःला माणूस तरी बोलला नाही तर माझ्या याच्यामध्ये ना तो जनावरच आहे, आणि तसं पण तू याचं एवढं मनावर घेऊ नको, कारण हा एक कवडीचा पण लायक नाही आहे तसा. तर इकडे अक्षय हा रमाकडे येतो. तर रमा उठती तेवढ्यात अक्षय सांगतो की अरे 15-20 मिनटं झोप अजून, कारण अजून पाहुणे यायचे बाकी ते. पण अक्षय तर इकडे रमा सांगते पण मला काय झालं आहे. तर इकडे अक्षय मनातल्या मनात बोलतो की नंतर सांगेल ते आता. तर इकडे अक्षय हा रमाला झोपायला सांगतो. तर इकडे मागच्या डोरने आयाजी तिथे येते. तर आयाजी मनातल्या मनात इकडे रमाला बघून बोलते काय बेजबाबदार मुलगी आहे, हिला काही समजतं का नाही, इथे घरात बारसं आहे आणि ही बेजबाबदार आणि ही मुलगी झोपली इथे, काय म्हणावं आता. तर इकडे आयाजी ही बाहेर जाते आणि अक्षयकडे जाते आणि तिला बोलते की काय रे अक्षय काय चाललंय, ती रमा बघ ना कशी झोपली, अरे सगळे जमा झालेत आणि तिने बाहेर यायला नको का, सून आहे ना ती. तर इकडे अक्षय सांगतो की अरे हो ती आता थोडी पडली कारण तिला बरं नव्हतं वाटत म्हणून. तर तेवढ्यात तिथे आवरून रमा ही बाहेर येते. तर रमाला बघत अक्षय सांगतो की ते बघ आली ती. तर इकडे रमा बोलते की I am so sorry आयाजी, पण काही नाही मी लगेच आवरून घेते सगळं. तर इकडे आयाजी हो बोलून तिथे निघून जाते. तर इकडे रमा निघणार तेवढ्यात अक्षय सांगतो की बरं वाटतंय का आता? तर इकडे रमा सांगते की नाही ना, थोडं डोकं जड वाटतंय, असं गरगरसं वाटतंय खूप, पण मला खरंच आठवत नाही आहे की काय झालं होतं. तर इकडे अक्षय सांगतो की अरे तुला माझी नशा चढली होती ना. तर ते ऐकूनच इकडे रमाला खूप हसू येतं आणि अक्षयसुद्धा हसू असतो. तर इकडे रेवा ही गेटमध्ये आलेली असते आणि ती आतमध्ये निघणार. तर इकडे अर्थाही रडत असते. तर अर्थाला रडत बघत इकडे आयाजी सांगतात की यार आपण लवकर चालू करूया, तिला त्रास देखील होतोय. तर आयाजी इकडे अनाऊन्समेंट करतात की चला आता सगळे एकत्र जमा, कारण आता सोहळा सुरू होणार आहे. तर लगेच इकडे आयाजी सांगतात की चला आत्या मग काय कानात आता नाव सांगा बाळाच्या. तर लगेच इकडे मयुरी ही कानात नाव सांगते की बाळाचं नाव आहे अर्था. तर लगेच इकडे सगळे क्लॅप करतात. तर इकडे रमाकांत सांगतो की चला आता नावाची अनाऊन्समेंट करूया. तर लगेच रमाकांत हा नाव दाखवतो तर इकडे सगळ्यांना आनंद होतो ते नाव बघून. इकडे ते नाव बघून इकडे अक्षय सांगतो की अरे मी नाव उचललं होतं. तर लगेच रमा सांगते की नाही मी उचललं होतं ते. तर इकडे त्यांच्या सगळ्यांचा हसू बघून इकडे रेवा ही सांगते की तुमचं माझं हसू छुनून तुम्ही आता तुमचं आनंदात आहे ना, मग आता एक वेळ अशी येईल की ज्यामध्ये तुम्ही फक्त रडणारच. आता इकडे अक्षय सांगतो की अरे ती मी लिहिली होती. तर रमा सांगते की नाही कशाला खोटं बोलताय, काय क्रेडिट घेतीये, मी लिहिलं होतं ना ते सगळे नेम्स, ते माझं नाव आहे ना ते. तर इकडे लगेच अभि हा त्यांचा ओरडा ओरडा ऐकत बोलतो की अरे एक मिनटं मी सांगतो तुम्हाला, हे क्रेडिट ना तुम्हाला दोघांनाही जातो, कारण जेव्हा आम्ही चिठ्ठ्या उचकला त्या टायमिंगला दोन चिठ्ठ्या होत्या, मग असं आत्ता समजलं की या दोन्ही चिठ्ठ्या तुम्ही लिहिलेल्या होत्या. तर इकडे सगळ्यांना आनंदात बघून इकडे रेवा बोलते की पण मी पण काही गप्पा बसणार नाही आहे, आता जर तुमचा हा आनंदच मी पाडला नाही ना तर ही नावाची रेवा नाही. तर इकडे रेवा सांगते की I am so sorry, पण आता ना मला या सगळ्या करण्यासाठी ना अक्षयला पण तुला भोगावं लागेल, I am so sorry, पण आता मी त्याला काही करू नाही शकत. तर इकडे सगळा कार्यक्रम आवरल्यानंतर रात्रीच्या टायमिंगला इकडे रमा सांगते की यार प्लीज तुम्ही काहीतरी सांगा ना मला काय झालं होतं ते. तर इकडे अक्षय सांगतो की तुला खरंच नाही माहिती की काय झालं होतं ते, एवढं पण कसं काय तू विसरू शकते. तर इकडे रमा सांगते की पण आज ना मला फक्त एवढंच बोलायचं आहे की किती मस्त वाटतंय ना, किती सगळ्यांचा दिवस हा चांगला गेला ते. तर इकडे अक्षय सांगतो की हो पण तरी देखील ना तर शशिकांत मुकादमने माती खाल्लीच आल्यानंतर. तर इकडे रमा सांगते की हो पण जाऊ द्या ना, तुम्ही का लक्ष देताय एवढ्यावर. तर इकडे अक्षय सांगतो की हो जाऊ दे, पण तसं पण ना मला आज खूप आवडलं, कारण मी बघितलं सगळे खुश होते. तर इकडे लगेच रमा सांगते की हो ना, आणि तसं पण आज ना अथर्व रेवा हे कोणीच नव्हते म्हणून आजचं फंक्शन ना एवढं भारी गेलं आहे. तर इकडे अक्षय सांगतो की तुला खरंच नाही माहिती की तू काय केलं आहे ते. तर इकडे लगेच रमा सांगते की तुम्ही सांगणार आहात का, मी केव्हाची विचारते तुम्हाला पण तुम्ही सांगतच नाही आहे. तर लगेच इकडे अक्षय सांगतो की ओके बरं सांगतो तुला. तर असं झालं आहे की तू चुकून दारू प्यायलेली. तर ती ऐकून इकडे रमाला खूप मोठा धक्का बसतो आणि ती ओरडतच बोलते की काय. तर इकडे दुसऱ्या दिवशी आरती आणि रमा हे कुठेतरी जात असतात. तर जाता जाता इकडे पायऱ्यावरनं रमा ही पडते. तर पडताना बघत इकडे सीमा सांगते की मला तर वाटतं हे कोणचं तरी अपशकुनच आहे. तर ते ऐकून इकडे सगळ्यांना धक्का बसतो. तर जाता जाता इकडे रेवा ही कोणाला तरी रमाचा फोटो दाखवते आणि बोलते की हिला उडवायचे. तर इकडे रस्त्यानंतर आल्यानंतर इकडे रमाच्या हातात बाळ असतं, तर बाळाला घेऊन ती रोड क्रॉस करणार, तर मागून एक ट्रक तिथे येते आणि ती. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.